दहा वर्ष आमदार राहिलेल्या काशीराम पावरांनी तालुक्यातील आदिवासीच्या विकासाचं कोणतंही काम केलेलं नाही, त्यामुळे त्यांना आता मतदान करणार नाही, अशा तिखट प्रतिक्रिया शिरपूर विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी व्यक्त केल्या.
सब्बीर पावरा, सागडू, काशीराम पावरा काही गरीबचं काही काम करला नाही, बरोबर.
कधीपासून आमदार आहे काशीराम?
10 साल होई घेणार.
मग काय केलंय का तुमच्या भागात?
काही आमचं काही गरीबना काही काम नाही केलं, बस पुढारेसर काम करतो तो. काय पोऱ्या इथल्या इथलं शिकेल होता आमना, ITI करीसनी बसेल शे आमना पोऱ्या, काही पोऱ्याच नाही, काय शिपाई म्हणून काही काही असं लावतं, काही लावण नाही असं. आता आज इया दरीसनी काम करायना त्या पोऱ्या. गरीबना करा ना पाहिजे होता ना. 10 साल होई गे, तर आपण त्याला सांगायला जाऊ तर बापूले सांगू, बापूले सांगायला नाही, मोठा काम राहणार तर बाईले सांगसू असं सांगा. तू तो आमदार शे का काय शे, बरोबर.
कितला लोक आहेत तुम्ही बघा मजुरी करायला येईल?
आठे 100-150 माणसे आठे शेतात, बाहेर परतच खेडाना शेतात, गदरदेव शे, मालकातर शे, आपला टाका कुबलीपाडा शे, आखू चागडुना शे.
सगळे इकडे कामाला आलेत.
मग कुठे पाच झोपडा बांधीन तठे राय राहणार, कुठे काय राय असा खुल्ला बसेल शे, असा शेतच.
आता तुम्ही अपेक्षा काय?
आते रोजगार हमीन मा एर देल होता, 12 महिना वैगे घरना लोके आते पैसा उचलीसनी एर खंदाडेल होती, ती पैसा अजून एक चेक नी भेटेल होता. गरीब माणूस काय करतील? व्याजना पैसा उचलीसनी 1 रुपया नी भेटेल होता.
काय अपेक्षा काय आहे तुमनी आता?
आता काय आमना काय त्याला देवाना नाही, आमले जितेंद्र ठाकूरले देवाना शे मत, असं शे आमना काय शे. मग त्याला निवाडीसनी काय फायदा शे आमना? अहो तरी मा सुख दुखले काही दवाखाना जावाले बिल तरी कमी लितीन तो चांगला शे भाऊ असं.